जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाते, वसिष्ठापरे ज्ञान योगेश्वराते, रवी वाल्मिका सारिखा मान्यसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोतांना नमस्कार, विनम्र अभिवादन. मित्रांनो, जग कसं विचित्र आहे बघा. महान साहित्यिक विचारवंत बपू काळे म्हणतात काय, देवावर प्रेम सर्वांनाच आहे, पण त्याच्या घरी जायची घाई मात्र कोणाला नाही. आपल्या घरात सर्वांनाच देव हवा, पण त्याच्या घरी आपण जायच्या विचाराने मात्र मनात धडकी बसते. देव आपल्या घरी आला म्हणजे सण, उत्सव, आनंद. आपण त्याच्या घरी गेलो म्हणजे दुःख, शोक. देवाघरून येणे म्हणजे जन्म, देवाघरी जाणे म्हणजे मृत्यू. याच्या मधलेच जे आहे गंमत ती आहे आयुष्य. त्याला आयुष्य म्हणतात. असो, समर्थ रामदास स्वामींनी एका मनाच्या श्लोकात म्हटलं आहे, जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घेशे घोषे म्हणावे, हरिचिंतने अन्न जेवीत जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. खरं म्हणजे आपल्या संस्कृती संस्कृतीमध्ये, आपल्या भारतीय शास्त्रांमध्ये आहाराचे फार महत्त्व सांगितलेले आहे. आहाराचे महत्त्व याच्याकरता आहे की जसा आहार असेल त्याप्रमाणे शरीराचे पोषण होते. आहार ते अन्ना अन्नामुळे रक्त तयार होते आणि जसं रक्त असेल त्याप्रमाणे माणसाचा स्वभाव पण असतो. आपला सात्विक आहार असेल तो तो मनुष्य त्याचे गुण जे असतील ते सात्विक विचाराचे असतील. पण आपण तामसिक आहार केला तो तमोगुण आपल्यामध्ये जास्त होईल. अशा प्रकारे आहाराचे महत्त्व आहे. आपल्या ऋषीमुनींनी जुन्या काळी आहारशास्त्राचे चिंतन केले आहे. त्यांनी याच्यावर खूप संशोधन केले आहे आणि म्हणून ते म्हणतात की जेवताना प्रत्येकाची मनस्थिती जी आहे ती शांत असावी, प्रसन्न असावी, म्हणून त्या त्यामुळे पाचन होते. आई जर रागात असेल, कोणची आई जर रागात असेल तर तिने आपल्या बाळाला त्यावेळेस क्रो दूध पाजू नये, कारण की त्यावेळेस तिचा जो राग आहे, क्रोध आहे, तो बाळामध्ये संक्रमित होतो. अशा वेळेस म्हणजे त्यावेळेस बाळाला दूध पाजू नये.
सर्व आपल्या शास्त्रामध्ये मुनी लोकांनी हे सांगितलं आहे, जेवण जे आहे ते यज्ञकर्म आहे, नुसतं उदरभरण नव्हे, हे जे यज्ञकर्म आहे. म्हणून मन शांत ठेवून जेवावं. आपलं मन शांत असेल, स्थिर असेल, आणखीन देवाचं स्मरण करून आपण जेवत असेल तर आपल्याला म्हणजे नुसती भाक भाकरी भाकरी आणखीन भाजीसुद्धा छान लागेल. पण जर मन अशांत असेल, अप्रसन्न असेल, कुठेतरी बिघडलेलं असेल तर आपल्याला आपण श्रीखंडपुरी खाऊ तरीसुद्धा त्यात आपल्याला गोडवा येणार नाही, मनाला प्रसन्नता येणार नाही, शांतता येणार नाही. म्हणून खाण्याचे फार महत्त्व आहे, आहाराचे फार महत्त्व आहे. हे महत्त्व कसं आहे हे फक्त माणसांकरताच नाही आहे, हे जनावरांकरता सुद्धा आहाराचं महत्त्व कसं असतं ते पाहू आपण. आपण काय आहे की एका जणांनी प्रयोग केला. दोन गोशाळा होत्या, गाईंच्या शाळा होता, गाई होत्या तिथे. तर एकाने प्रयोग केला की एका गोशाळेमध्ये त्यांनी एक सीडी लावली, ती बास बासरीची सीडी होती, आणि दुसऱ्या गोशाळेमध्ये त्यांनी पॉप संगीतची सीडी लावली. हा प्रयोग त्यांनी सुरू केला आणि त्याच्या लक्षात आलं की ज्या गोशाळेमध्ये बासरीची सीडी लागली होती, बासरी संगीत चालू होता, बासरीचं शास्त्रीय संगीत चालू होता, त्या गोशाळेतली गाई दूध जास्त देत होत्या आणि जिथे पॉप संगीत लागलं जात होतं त्या गोशाळेतली गाई दूध कमी देत होत्या. मग त्यांनी काय केलं, त्याचा उलट केलं, म्हणजे ते जे संगीत होतं ते उलट केलं. म्हणजे जिथे बासरीचं श संगीत होतं तिथे पॉप संगीत लावलं त्या गोशाळेमध्ये, आणि जिथे पॉप संगीत होतं ज्या गोशाळेत तिथे बासरीचं संगीत लावलं. अशा प्रकारे त्यांनी अदलाबदल केली. तर तेव्हा असं समजलं की पुन्हा तेच आलं की जिथे आधी बासरीचं संगीत लागलं होतं ती गोशाळा पोप संग पोप पॉप संगीत लागल्याने तिकडच्या गाई दूध कमी देऊ लागल्या, आणि पॉप संगीत जिथे लागलं होतं नंतर मग बासरीचं संगीत लागलं, शास्त्रीय संगीत लागलं, तिथे गोश गो त्या गोशाळेतली गाई जास्त दूध लावल्या. म्हणजे संगीताचा असा प्रभाव आहे, म्हणजे उलट केलं तर त्याप्रमाणे तसंच आपल्याला त्यांना दिसलं आलं. समर्थ रामदास म्हणतात की गद्य घोषे म्हणावे, म्हणजे जेवताना जे आपण घोष करतो म्हणजे ते आपले घोष म्हणजे मोकळ्या मनाने, मनाने समर्थ म्हणतात श्रद्धेने आणि मोकळ्या मनाने म्हणावे, म्हणजे त्याचा परिणाम जास्त होतो. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की एकांतात जीवन जेवण करत असे आणि एकांतात राहून शांत चित्ताने ते जेवत असले म्हणून त्यांना परमेश्वराची प्राप्ती झाली होती.
आज काय होतं की आधुनिकच्या नावाखाली जुन्या गोष्टी ज्या आहे त्या बंद होत चाललेल्या आहेत. त्या चांगलं नाही आहे, त्याच्यामध्ये समाजाचा हित होत नाही, समाज तर बंद होऊन राहिला आहे. म्हणून देवाचे स्मरण केलेच पाहिजे. अन्नाचे दोष त्यामुळे नाहीसे होतात. समर्थ रामदास म्हणतात, जगी पाहता देवा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता पुकाचे मना सांगर कारे तुझे काय वेचे. आपण पाहतो प्रत्येक घरामध्ये आपली कुटुंब परिस्थिती परंपरा अशी आहे, व्यवस्था अशी आहे कुटुंबामध्ये की बहुतेक परिवारामध्ये कुटुंबामध्ये पुरुष हा कमवता असतो आणि बाकी लोक जे असतात ते बाकी त्याचा उपभोग घेणारे असतात. तर त्या पुरुषाला साहजिकच मनामध्ये थोडासा अहंकार येतो, हे येतो की पहा मी कमवतो आहे आणि माझ्या कमव कमवतेमुळे हे सगळा माझा परिवार जो आहे, कुटुंब आहे, यांचे सगळे सदस्य आहे, यांचं जीवन भरण होऊन राहिलेलं आहे. अशा प्रकारे थोडासा त्याच्यामध्ये पुरुषांमध्ये तो अहंकार येतो. पण संत लोक काय म्हणतात? संत म्हणतात पोषितो जगासी तोची एक देवा. म्हणजे परमात्मा जो आहे खरं म्हणजे तोच जगाला पोषितो आहे. आपला हे भ्रम असतो की मी करतो आहे असं. परमेश्वराने आधी चारा निर्माण केला, मग पिल्लाला जन्म देतो. आधी पिल्लाने जन्म केले, पिल्लाला जन्म नाही दिला, आधी चारा निर्माण केला, आधी मातेच्या स्तनात दूध तयार केलं, दूध निर्माण झालं, मग मुलाचा जन्म झाला. अशा प्रकारे म्हणून तर संत मलिकने म्हटलेलं आहे, अजगर न करे चाकरी, पंछी न करे काम, दास मलिक कह गए सबका दाता राम. सबका दाता राम है, सब कुछ राम ही करते हैं. म्हणून रामाचं हे सगळं एक उदाहरण आहे. वर्ष सोळाशे सत्तरची गोष्ट आहे. त्यावेळेस कर्नाटकमध्ये तिथे दुष्काळ पडला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथे सामानगड म्हणून एक किल्ला होता. तर शिवाजी महाराजांनी हा विचार केला की या दुष्काळामध्ये जे गरीब लोक आहे, मजूर लोक आहे, त्यांना लोकांना काम मिळावं, चार पैसे मिळावे, म्हणून त्यांनी <coughs> किल्ल्याचं बांधकाम सुरू केलं, काही दुरुस्तीचं काम. तिथे शेकडो मजदूर लागले, काम सुरू झाले. शिवाजी महाराजांना थोडंसं प्रसन्नता वाटली, छान वाटलं की चला एवढे मजदूर लोक काम करतात आहे, त्यांचं जीवन भरण चाललेलं आहे. तर ही गोष्ट <coughs> समर्थांना समजली की त्यांना असं वाटलं की छत्रपतीच्या मनामध्ये, शिवबाच्या मनामध्ये काहीतरी वेगळाच भाव आलेला आहे. म्हणून त्यांनी छत्रपती शिव समर्थांनी शिवबाला म्हटलं, शिवबा समोर एक दगड होता मोठा, मोठी शिला होती. समर्थांनी सांगितलं, शिवबा या दगडाला फोड. तर शिवबाने, शिवाजी महाराजांनी एका बेलदाराला सांगितलं तो दगड फोडायला. तो दगड जेव्हा फोडला गेला तेव्हा म्हणतात की त्या आतमध्ये <coughs> लोटावर पाणी निघालं आणि एक जिवंत बेडकी त्याच्यात होती. समर्थ पाहून हसले. शिवाजी पाहत राहिले त्याच्यामध्ये. तर समर्थ म्हणतात की शिवबा, ही बेडकी इथे जिवंत आहे, या बेडकीला पाणी कोणी दिलं? कोण हिला जीव जिवंत ठेवून राहिलेलं आहे? शिवबा काही उत्तर देऊ शकले नाही. समर्थ त्यावेळेस म्हणतात, खडक फोडिता सजीव रोडकी, पाहिली सर्वांनी बेडकी, सिंधू नसता तिये मुखी पाणी कोण पाजितो? आम्ही कोण कुणाचे खातो, तो राम आम्हाला देतो, असं म्हटलं जाते. आपल्याकडे जे काही आहे ते रामाचं आहे. आपल्या परंपरेमध्ये, आपल्या परिवारामध्ये एक परंपरा चालू आहे की आपण दै नैवेद्य दाखवायची परंपरा आहे. काही आपल्याकडे जेवण वगैरे जेव्हा असतं किंवा काही भोग तयार कर केला जातो तेव्हा आपण आधी परमेश्वराला नैवेद्य दाखवतो. हे कशा करता आहे? हे करता करता की देवा, जे काही हे जे मला प्राप्त झालेलं आहे, जे काय मला मिळून राहिलेलं आहे, जे मी आज खा जेवणार आहे, खाणार आहे किंवा उपभोग करणार आहे, ते सर्व तुझ्यामुळेच झालेलं आहे, म्हणून आधी तुला अर्पण करतो. अशी नैवेद्य घाल दाखवायची परंपरा होत आहे. म्हणून समर्थांनी म्हटलेलं आहे, जो अन्न देतो उदराशी, शरीर विकावे लागे त्यासी, मा जेणे घातले जन्मासी, त्यासी कैसे विसरावे. म्हणजे अन्नपाचन व्यवस्थित नसेल तर शरीर आजारी होतं, त्याचप्रमाणे मनाचा पण आजार होतो. म्हणून हे समर्थ म्हणतात की मनाच्या श्लोकातून आपल्याला त्यांनी अशा प्रकारे उपदेश दिलेला आहे की मनाची काळजी घ्या, त्यासाठी मनाला शुद्ध ठेवा. मनाला शुद्ध ठेवण्यासाठी स सतत सद्विचार पाहिजे आणि नामस्मरण पाहिजे. असो, आज या विषयावर आपण वेगळं चिंतन केलेलं आहे. आपणास आवडल्यास आपण कृपा करून कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.